Ganpati Bappa मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा. रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत इथे लालबाग परळ साईडला चिंतामणी, लालबागचा राजा, गणेश गल्ली यांचे दर्शन करायला. 2 वाजले तरी असं वाटत नाही. तुम्ही लाईव्हलीनेस बघू शकता इथे किती आहे ते. पूर्ण क्राऊडेड आहे एरिया
पाऊस केवढा आहे.
आणि पाऊसही खूप पडतोय. आता फ्रंट कॅमेराने दाखवूया तुम्हाला इथे किती गर्दी आहे ती. तुम्ही पाहू शकता, अजिबात वाटणार नाही की रात्रीचे 2 वाजलेले आहेत. म्हणजे रस्त्यावर चालायला इथे जागा नाही आहे. हा मेन रोड आहे जो लोकांनी ऑक्युपाय केलाय. साईडला खाऊगल्ली झालेली आहे.
खाऊगली झाली आहे.
हो, खरंच खाऊगल्ली झालेली आहे. चला मग आता थेट जाऊया बाप्पाच्या दर्शनाला.
थांब ना. तर तुम्ही बघू शकता ही लाईन थांबत नाहीये, कुठे थांबणार आहे देवास ठाऊक. पाऊस पडतोय. माय गॉड, किती मागे लाईन आहे. आणि आम्हाला तिथे मागे सांगितलं आपल्याला 15 मिनिटात होईल दर्शन. लाईनच 15 मिनिटं लांब आहे. हा बघा, तेच मी पण म्हणते, 15 मिनिटात काय दर्शन होणार आहे. बाप रे.
ही लाईन चालू झाली चिंचपोकळी स्टेशन पासून, माहित नाही आता कुठे, वाटतं परळ स्टेशन पर्यंत ही लाईन जाते. पाऊस पडतोय आणि तरी पब्लिक बघा तुम्ही. हा व्हिडिओ कदाचित 2 मिनिटं शूट झाला असेल अजूनपर्यंत, पण ही लाईन काही संपायचं नाव नाही घेत आहे.
हा ते डेड एंड दिसतोय, एंड एंड.
म्हणजे बघा किती क्रेज आहे आपल्या चिंतामणीचा.
बा
मला वाटलं फक्त लालबागच्या राजाला एवढी लाईन असावी दर्शनाला, पण गेली 2 मिनिटं आम्ही चालतोय आणि लाईन तशीच आहे.
संपली.
शेवट आलाय लाईनचा आणि आम्ही लाईन मध्ये आता उभे आहोत.
<laughs> आधी तर फर्स्ट टाइम आलाय <laughs> असा लाईनीत है ना.
हे इथे काही वेगळं आकर्षण दिसतंय.
कुठे हत्ती? लालबागचं दर्शन नाही झालं, चिंतामणीचं नाही झालं, म्हणून आता आपण गणेश गल्लीला जातोय. बघूया तिथे तरी लाईन किती मोठी आहे आणि कधी आपलं दर्शन होतं. जर लाईन मोठी असेल तर आपण दर्शनाला जाणार नाही आहोत. तुम्ही जसं बघताय हे इथे तेजुकायाचा राजा पण आहे.
इथे इथे
हा जो तुम्ही लाईव्हलीनेस जो बघताय तो संध्याकाळी 8 किंवा 9 वाजताचा नाहीये, आता 3 वाजून गेलेले आहेत जवळजवळ आणि 3 वाजताही पब्लिक आहे इथे. तर तुम्ही विचार करू शकता की उद्या सकाळी किंवा सकाळच्या वेळेला इथे परिस्थिती काय असेल. आणि आज कसंही फ्रायडे आहे, सॅटर्डे संडेचा वीकेंड, कदाचित आपण इमॅजिनही नाही करू शकत की इथे किती गर्दी असेल. चला मग तुम्हाला दाखवतो बाहेरून आधी गणेश गल्लीचं डेकोरेशन कसं आहे ते, आणि बघूया की आपल्याला आतमध्ये जायची सोय आहे की नाही, ती आपल्याला आतमध्ये जायला मिळतंय की नाही.
mumbaicha raja.
नंतर समोरून घे.
चला पुढं पुढं, चला पुढं पुढं पुढं.
आता आम्ही जी जातोय ती आहे पासची लाईन आणि ही जी तुम्हाला साईडला दिसते ती आहे दूरची लाईन. तर लवकरच दर्शन होणार आहे असं वाटतंय. सो let's see. आपण आलो आहोत आता गणेश गल्लीमध्ये पास घेऊन, तो पण फक्त 20 रुपयाचा pass. So let's go inside.
सगळ्या छत्र्यांमध्ये लपलंय.
छत्र्यांमधून आपण हे डेकोरेशन बघतो. हे रामनाथ स्वामी टेम्पल बनवलं इथे. फारच सुंदर असा देखावा आहे. आणि आम्हाला वाटलं की लाईन कदाचित
बैल ते मेन देऊळ आहे.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, मुंबईच्या राजाचा. आता थेट आपण पोहोचलो आहोत परळचा मोरेश्वर पाहायला. परळ वर्कशॉपच्या इथेच हे आहे. तर बघूया आता जाऊन परळचा मोरेश्वर. नेक्स्ट आपण आलो आहोत आता परळचा राजा बघायला. पास घेतला इथे पण आम्ही 20 रुपयाचा. वाटलं की गर्दी आहे, पण इथे तर सर्व खवय्यांचीच गर्दी गर्दी दिसते. इथून आत प्रवेश आहे. So let's go inside and see परळचा राजा. आणि हा आहे आपला परळचा राजा.
परेल.
आणि इथे श्रीराम मंदिराचा देखावा उभारलेला आहे, अत्यंत सुंदर आपण पाहू शकता.
अयोध्याला.
अक्षय आता कुठे? अयोध्याला आहे ना?
हा.
इथं होता ना आता.
अयोध्याला आहे रे.
जय श्रीराम. रात को 4 बजे यावर ये जत्रा आणि आपण बघू शकतो इथला लाईव्हलीहूड. व्हेरायटी पूर्ण, म्हणजे खाण्यापासून, ऑर्नामेंट्सपासून, फुटवेअर्सपासून, कपड्यांपासून सर्व काही इथे आहे. आणि समोर लहान मुलांची जत्राही भरलेली आहे. आता मित्रांनो, आपण आलो परळचा विघ्नहर्ता पाहायला, जिथे हस्ताचा एक हॉरर शो दाखवणार आहेत. हस्ताचं चलचित्र आहे. तर पास आपण ऑलरेडी घेतला आहे आणि आपला पहिलाच नंबर आहे. तर थोड्याच वेळ बघूया कसा आहे तो हस्ताचा शो.
Ganpati आले घरा, हो झाला आनंद खरा, Ganpati आले
चला, दर्शन घेऊन हळूहळू पुढे चालत राहा. प्लीज थोडा लवकर करायचं आहे प्लीज.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत खेतवाडीला आपल्या बाप्पाचं दर्शन करायला. चला मग, वेळ व्यर्थ ना घालवता करूया आपल्या खेतवाडीच्या बाप्पांचे दर्शन.